माझ्यानंतर या देशाच्या न्यायव्यवस्थेची माझे 40 वर्षापासूनचे मित्र, माझे सहकारी न्यायमूर्ती अभय ओक, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्य न्यायाधीश जे होते माझे दुसरे लहान बंधू न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, माझे सहकारी आणि समोर उपस्थित सर्व सहकारी आजी आणि माजी बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष, पॉप्युलर अध्यक्ष, राज्यसभेचे सदस्य आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत मी की अजून काहीतरी होऊन जाऊ द्या पुढे. वकिलांच्या शिवाय इतर अनेक जण उपस्थित आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढ्या प्रचंड संख्येने आलेले माझे सर्व वकील मित्र आणि मैत्रिणींनो, माझे सन्माननीय सहकारी आणि माझ्यानंतर या देशाच्या न्यायव्यवस्थेची जे धुरा सांभाळणार आहेत ते माझे लहान बंधू आणि मित्र सन्माननीय न्यायमूर्ती सूर्यकांतजी, माझे 40 वर्षापासूनचे मित्र, मुंबई उच्च न्यायालयातले सहकारी आणि आता सर्वोच्च न्यायालयात माझ्यासोबत माझे सहकारी न्यायमूर्ती अभय ओक, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्य न्यायाधीश जे होते आणि आता जे सुप्रीम कोर्टात आहेत ते माझे मित्र सन्माननीय दीपंकर दत्ताजी, माझे दुसरे लहान बंधू न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालयाचे आणि परत लोकप्रिय मुख्य न्यायाधीश ज्यांनी अतिशय कमी कालखंडामध्ये मुंबई उच्च न्यायालयात लोकप्रियता मिळवली आहे ते माझे मित्र न्यायमूर्ती आलोक आराधे, माझे मुंबई उच्च न्यायालयातील सहकारी आणि सध्या केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री नितीन जामदार, माझे सहकारी अतुल चांदूरकर, श्रीमती रेवती मोहिते डेरे आणि समोर उपस्थित सर्व सहकारी आजी आणि माजी, वेळेअभावी सर्वांची नावं घेता नाही येणार नाही. बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष, पॉप्युलर अध्यक्ष, राज्यसभेचे सदस्य आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत मी की अजून काहीतरी होऊन जाऊ द्या पुढे, देवाच्या इच्छेने ते होईल, ते श्री मरण कुमारजी मिश्रा, केंद्र शासनाचे ॲडिशनल सॉलिसिटर जनरल माझे मित्र अनिल सिंग, गोव्याचे ॲडव्होकेट जनरल श्री देवीदास पंगम, महाराष्ट्र राज्याच्या Maharashtra bar council of Maharashtra आणि गोव्याचे सन्माननीय अध्यक्ष श्री खोंडे देशमुख, उपाध्यक्ष अमोल सावंत आणि बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये महाराष्ट्राचं आणि गोव्याचं प्रतिनिधित्व करणारे Shri Ashish Deshmukh, bar council of महाराष्ट्राचे सर्व सन्माननीय सदस्य, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अनेक राज्यामधून इथे आलेले सर्व सन्माननीय सदस्य, मोठ्या संख्येने इथे वकिलांच्या शिवाय इतर अनेक जण उपस्थित आहेत. माझ्या वडिलांचे घनिष्ठ मित्र बॅरिस्टर AR Antule यांचे पुतणे श्री मुश्ताक अंतुले आहेत. माझे कुटुंबीय सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझे काका डॉक्टर विश्वास गवई, माझे लहान बंधू डॉक्टर राजेंद्र गवई, मुलगा ज्योतिरादित्य आणि इतर अनेक कुटुंबीय उपस्थित आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढ्या प्रचंड संख्येने आलेले माझे सर्व वकील मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या प्रेमाच्या वर्षावाने पूर्णपणे ओथंबून गेलेलो आहे आणि शब्द शब्द सुचेनाचे झाले आहेत. 40 वर्षापासून आपल्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद सतत लाभलेला आहे आणि आजचा जो अभूतपूर्व सोहळा जो आपण आयोजित केला तो मला वाटते कधीही जीवनाच्या अंतापर्यंत मनातून जाणार नाही. कुठल्या शब्दांनी आपली कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. वराळे साहेबांसारखा मी साहित्यिक नाही, त्याच्यामुळे माहीत असतं तर त्यांच्याकडून थोड्या दोन चार कविता लिहून घेतल्या असत्या. ते माझ्यासोबत आहेत आमचे रजिस्ट्रार निंबाळकर, त्यांनी काही सुचवलं नाही. माझ्या ते बुलडोजर जस्टिसवरचं जे जजमेंट होतं त्यातल्या जी सुरुवात ज्या कवितेने मी केली, कवी प्रदीप निंबाळकरांनी दोन चार कविता चांगल्या शोधून काढल्या होत्या, याच्यापुढे लक्षात ठेवतील.